आज देशभरात 26 जानेवारी म्हणजेच भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तर मनोरजवळील मस्ताननाका येथील टाकवहाळ जिल्हा परिषद मराठी शाळेत आज भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण समारंभ या शाळेत संपन्न झाले. राष्ट्रगीताने तिरंगीला सलामी देत ध्वजारोहण टेन ग्रुप ग्रामपंचायतीच्या उपसरपंचा रेहाना पटेल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी टेन ग्रुप ग्रामपंचायतीचे माजी सदस्य बाबल्या पाडेकर, शिक्षणप्रेमी संजय जाधव, गावातील प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ महिला, अंगणवाडी कार्यकर्त्या सुरेखा रावते, आशा संध्या गणेशकर व रुक्साना पटेल, मुख्याध्यापिका सोनाली शेळके, पालक वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांची व अंगणवाडीच्या चिमुकल्यांची प्रजासत्ताक दिनाच्या घोषणा देत प्रभात फेरी काढली होती आणि याच वेळी मस्ताननाका ब्रिज खाली विद्यार्थ्यांनी घुंगर काठी व डंबेल्स कवायती सादर केल्या होत्या. तर आज अचानकच बालपणीच्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या होत्या आणि त्याचं कारणही तसंच आहे. प्रत्येक वर्षीप्रमाणे आजही लहान चिमुकले देशभक्तीवर आपली भाषणे सादर करताना दिसून आले. इतक्या गर्दीत सर्वांसमोर उभे राहून बोलणं हे सोपं नाही, मात्र या शाळेतील पहिली ते चौथीच्या मुलांनी सुंदर असे आपले प्रयत्न केले आणि यावरच त्यांचे भवितव्य ठरत असते. मात्र त्यांना पाहून पुन्हा एकदा लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या हे मात्र खरंय. तर यावेळी सर्व मातांचे, ज्येष्ठांचे, आशांचे आणि ज्यांनी शाळेतील मुलांसाठी चॉकलेटचे पॅकेटे दिली त्यांचेही स्वागत करण्यात आले.
Today want to speak about Mahatma Jyotiba Phule. He also worked for the lower caste and backward classes. He founded the Satyashodhak Samaj. Jai Hind, Mahatma Jyotiba फुलेंचा विजय.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय. महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय.
मस्त, छान, जोरात टाळ्या वाजवा. एकदम सुंदर इंग्रजी पाठ केलं त्यांनी.
माझे नाव वनिता अंकुश रावते. मी इयत्ता पहिली शिकतो.
हा, कोण म्हणलाय?
मी आज डॉक्टर बनणार. स्वराज्य
परत एकदा, परत एकदा. हा, स्वराज्य हा माझा
स्वराज्य हा माझा
जन्मसिद्ध
जन्मसिद्ध आहे, हक्क आहे आणि तो मी मिळवणारच.
बरोबर.
Today I speak towards about Doctor Babasaheb Ambedkar. Doctor Bhimrao Ambedkar was the Great leader, social reformer. He is also known father of the Indian Constitution. Jai Hind. Jai Bharat.
Doctor Babasaheb आंबेडकरांचं.
Doctor Babasaheb Ambedkar.
हा, जोरात टाळ्या. तलवार, तलवार.
My name is Rizwan. I am today in first class. Good morning, everyone. Today I am going to speak about Chhatrapati Shivaji Maharaj. His father name is
Sambhaji.
Shahaji Bhosale. His mother name is Jijabai. Jai Hind, Jai Bharat, धन्यवाद.
हर हर महादेव. घे वरती हात. हर हर. जोरात.
हमारे चैनल को अभी सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना न भूलें। धन्यवाद।